कागल नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात आला असून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेला निवडणूक निकाल आता काही तासांवर आलाय. रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील सावित्रीबाई फुले व्यापारी मार्केट जयसिंगराव पार्क इथं मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे.
कागल नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात आला असून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेला निवडणूक निकाल आता अवघ्या दोन दिवसांवर आलाय. या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे आणि कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर यांनी शुक्रवारी उमेदवारांची महत्त्वाची बैठक घेतली. यावेळी मतमोजणी केंद्रावरील शिस्त, उमेदवारांचे प्रतिनिधी आणि प्रवेश प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. मतमोजणीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं नियमावली जाहीर केली आहे. या बैठकीला कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे उपस्थित होते. त्यांनी सुरक्षेच्या उपाययोजनांचा आढावा घेतला. मतमोजणी केंद्राच्या परिसरात त्रिस्तरीय पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर राहणार आहे. विनापरवाना कोणालाही केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच कागल नगर परिषदेकडून रविवारचा आठवडी बाजार रद्द करण्यात आलाय. मतमोजणी प्रक्रिया सावित्रीबाई फुले व्यापारी मार्केट इथं होणार असल्यानं आणि जयसिंगराव पार्क परिसरात मोठी गर्दी होण्याची शक्यता असल्यानं सुरक्षिततेच्या कारणास्तव रविवारचा आठवडी बाजार रद्द करण्यात आलाय. मतमोजणीच्या दिवशी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. नागरिक आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. कागलच्या या निवडणुकीत कोणाची सरशी होणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली असून अवघ्या अठ्ठेचाळीस तासात चित्र स्पष्ट होणार आहे.